नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री परभणी मेघना दीदी बोर्डीकर यांचा महाराष्ट्र राज्य कला क्रीडा व कार्यानुभव शिक्षक महिला संघाच्या वतीने सत्कार करून निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्यातील कला क्रीडा कार्यानुभव अंशकालीन निदेशकांना कायमस्वरूपी नियुक्ती द्यावी व माहे एप्रिल दोन हजार चोवीसपासून मानधन मिळण्यासाठी मदत करावी यासाठी निवेदन देण्यात आले आहे. सर्व निदेशक दोन हजार बारा ते दोन हजार एकोणीसपर्यंत जिल्हा परिषदेच्या शाळेवरती सेवा केली तरी शासनाने काही निर्देशकास जुलै महिन्यामध्ये नियुक्ती दिल्या होत्या. ज्या निर्देशकांनी कोर्टामध्ये याचिका त्यांना शासन माहे एप्रिल दोन हजार चोवीसपासून मानधन देव आहे. कोर्टाने सर्व निर्देशकांना कायम नियुक्ती द्यावी असे सांगितले होते. शासन मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. जे निर्देशक न्यायालयात गेले नाहीत त्यांना चौदा ऑक्टोबरपासून मानधन देण्यात यावे असे शासनाचे पत्र आहे. पत्रामध्ये बदल करून सर्व निर्देशकांना माहे एप्रिल दोन हजार चोवीसपासून मानधन मिळावे या आशयाचे पत्र शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य त्यांना द्यावे व माहे जून दोन हजार चोवीसपासून शाळेवर सेवा करत तेव्हा परभणीच्या पालकमंत्री नात्याने आपण या निवेदनाची दखल घेऊन या सर्व निर्देशकांना न्याय द्यावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर Patharkar sir, Bhalerao sir, Shelke sir, Awhad sir, Kachwe sir, Chatte sir, Bhavsar sir, Shrimati Varsha madam, Aarti madam, Pragya madam आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.